बैठे बैठे सावधानमध्ये बसा.
आपण इथं बसलेले सर्वजण शेतकरी शेतमजुरांची लेकरं आहोत. कोणाकोणाचे वडील शेती करतात?
हात वर करा. हात वर करा. ज्यांचे वडील शेती करतात त्यांनी हात वर करा.
ठीक आहे, हात खाली घ्या. कोणाकोणाचे आई वडील मजुरी करतात?
मजुरी.
बिंदास बिंदास, परिस्थितीला लागायचं, लाजायचं नाही, कधीच लाजायचं नाही. ठीक आहे, हात खाली घ्या. आपण शेतकरी शेतमजूर कुटुंबातील लेकरं आहोत, एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लेकरं आहोत. आम्ही सुद्धा शेतकऱ्याची लेकरं आहेत. तुम्ही 8वीच्या, 9वीच्या, 10वीच्या वर्गामध्ये असताना तुम्हाला रेग्युलर शाळेत यायला तरी मिळते. अरे आम्हाला रेग्युलर शाळा करायला सुद्धा मिळत नाही. शेतामधले 3 दुंडे संपल्याशिवाय मला शाळेत यायला मिळत नव्हतं. तुम्हाला तुमच्या गावामध्ये शाळा आहे, घरून 2 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये, 7 मिनिटामध्ये पायी चालत येता तुम्ही, येता की नाही? मी ज्या वेळेस 8वी, 9वी, 10वीला शिकायचं त्यावेळेस इथं बाजूला एकुरक्याच्या शाळेमध्ये यायचं. कुठून? डोंगर शेळकीवरून. डोंगर शेळकीवरून पायी चालत यायचं बरं का, चालत यायचं. पाऊस, पाणी, ऊन, वारा, थंडी काहीच नाही. आणि विशेष म्हणजे सकाळी 5 वाजता उठायचं, जनावरं शेताला चारायला न्यायचं, 5:30-6 वाजता जनावरं चारून आणायचे, 9 वाजता आणून बांधायचे, पटकन एक 5-10 मिनिटामध्ये आंघोळ करायचं, जेवण करायचं, डब्बा घेऊन पळत शाळेला जायचं. पळत चालत गेल्यावर शाळा सापडत नव्हती. चालत गेल्याच्या नंतर 5 मिनिट लेट झाल्याच्या नंतर तिथं मार खावा लागायचा. म्हणून आम्ही पळत शाळेला जायचो. वर पाऊस चालू राहायचा, खाली चिखल राहायचा, चिखलामध्ये चप्पल बूट चालायचा नाही. शेतकरी त्या शेतामधून जाऊ द्यायचे नाही. आमचं रान तोडवतंय, गवत तोडवतंय म्हणायचे, शिव्या द्यायचे, गर्दा करायचे, मारायला अंगावर यायचे. आम्ही 30-40 पोरं त्या जनावराच्या पानंदीमधून चालत जायचं. जनावरासाठी जो पानंद रस्ता राहतो ना, त्या पानंदीमधून चालत जायचं. त्या पानंदीतून चालताना चप्पल बूट चालायचा नाही. मग ते चप्पल बूट 2-2 किलोमीटर हातामध्ये वागवावं लागायचं, 2-2 किलोमीटर. मग आम्ही काय करायचं, ते चप्पल बूट घरीच टाकायचं. त्याला 2-2 किलोमीटर हातामध्ये घ्यावं लागतं. एका बाजूला हातामध्ये दप्तर, दप्तर म्हणजे काय, पिशवी कशाची, एकतर त्या पांढऱ्या पोत्याची, हाताच्या पोत्याची चांगली मिळाली म्हटलं तर जे बियाण्याच्या पिशव्या राहायच्या, हायब्रीडचं बीज किंवा सूर्यफुलाची पिशवी, सोयाबीन थोडं कमी प्रमाणात सुरुवात झाली होती, तर त्या सूर्यफुलाच्या, मुगाच्या, उडदाच्या बियाच्या ज्या पिशव्या आहेत त्या पिशव्या आम्ही दप्तरासाठी वापरायच्या. पावसाळ्यामध्ये तर पोत्याच्याच वापरायच्या, कारण पावसामध्ये दप्तर भिजतंय म्हणून. आणि ते चालत असताना पायामध्ये काटे घुसायचे, खडे घुसायचे, तसंच शाळेला यायचं. तर मी हे तुम्हाला का सांगतोय, तुम्हाला तुमच्या गावामध्ये शाळा शिकायला मिळेल. आज सर्व सुविधा तुमच्या शाळेमध्ये आहेत, तुमच्या प्रत्येक वर्गामध्ये सर्व सुविधा आहेत. तुम्ही भाग्यवान आहेत, तुम्ही सुदैवी आहेत. तुम्हाला तुमच्या गावामध्ये चांगल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिक्षण शिकायला मिळते. तर एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपण सर्वसामान्य कुटुंबातील लेकरं आहोत, आपण गरीब घरचे लेकरं आहोत. आपण गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलोय हा आपला दोष आहे का हो? आपण गरीब मायबापाच्या पोटी जन्माला आलोय हा आपला दोष आहे का? नाही. आपले आई वडील गरीब आहेत, कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, शेतमजुरी करतात किंवा वाटेल ती मजुरी करतात, दुसऱ्याच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करतात, कुठंतरी दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन खुरपणाचे, सोयाबीन काढायची गुत्ती घेतात, काम करतात, मोलमजुरी करतात, पण स्वाभिमानानं जगतात. आपण स्वाभिमानानं जगणाऱ्या स्वाभिमानी मायबापाची लेकरं आहोत, हे लक्षात ठेवा. आपण स्वाभिमानी मायबापाची लेकरं आहोत. गरीब माणसं स्वाभिमानी असतात, ते मेहनत करून कष्ट करून जगत असतात. म्हणून अशा कष्टकऱ्यांचे लेकरं आहोत, शेतकऱ्यांची लेकरं आहोत. आपण गरीब घरात जन्माला आलो हा आपला दोष नाही, पण आपण आयुष्यभर गरिबीतच जगायचं का? आपण आयुष्यभर गरिबीतच जगायचं का आपल्याला? आता आपण गरीब घरात जन्माला आलो हा आपला दोष नाही, पण आयुष्यभर आपण गरिबीमध्ये सडत कुडत सडत कुजत जगणं हा मात्र आपला दोष असू शकतो. त्यामुळं ही आपली गरिबीची जी परिस्थिती आहे ना, ती परिस्थिती आपल्याला बदलवायची, ही परिस्थिती आपल्याला बदलवायचं आहे. आणि माझ्या लेकरानं ही परिस्थिती बदलावी म्हणून तुमच्या मायबापांनी तुम्हाला शाळेत पाठवलं.
त्यांचं एकच म्हणणं आहे की आज मी जनावरासारखं शेतात राबतोय, आज मी दुसऱ्याच्या शेतामध्ये राबतोय, कुणाच्या तरी शेतामध्ये जाऊन सालगडी म्हणून काम करतोय, कुण्यातरी मिस्त्रीच्या हाताखाली जाऊन मी ती टोपले उचलायचं काम करतोय, कुणाच्या तरी शेतामध्ये जाऊन मला खुरपणाचे गुत्ते घ्यावं लागतंय, मला सोयाबीन काढायचे गुत्ते घ्यावे लागतात. किमान माझ्या लेकरावरती ही वेळ येऊ नये, माझ्या लेकरावरती ही वेळ येऊ नये, ही आपल्या मायबापाची एक प्रामाणिक अपेक्षा आहे. मी काय म्हणतो लक्षात घ्या. मी जी करतोय ती वेळ माझ्या लेकरावरती येऊ नये, माझ्या मुलावरती येऊ नये, माझ्या मुलीवरती येऊ नये, ही आपल्या मायबापाची एक प्रामाणिक अपेक्षा आहे. त्यासाठी त्यांनी आपणाला शाळेत पाठवलंय, म्हणून आपण प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे, आपण इमानदारीनं अभ्यास करायचा आहे, आपण आपल्या शालेय वेळेचा पुरेपूर अभ्यासासाठी उपयोग करून घ्यायचा आहे. जर आपण ठरवलं ना, आपण चांगलं बनू शकतो, आपणाला हवं ते बनू शकतो. आपण उद्दिष्ट ठरवणं गरजेचं आहे. आत्ताच आपण ह्या वयामध्ये एक प्रकारचं उद्दिष्ट ठरवणं गरजेचं आहे की मला काय बनायचंय, मला पुढे चालून मला काय करायचंय. हे जर आपण सर्वांनी मिळून जर ठरवलं तर निश्चितपणे आपण आपलं उद्दिष्ट साध्य करू शकतो. बघा, थोडंसं बारकाईने विचार करा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या आई वडिलांचे किती हाल होतात, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या आई वडिलांचे किती हाल होतात. वरून पाऊस पडतोय, खाली चिखल असतोय, त्या चिखलामध्ये, त्या पावसामध्ये आपले आई आपले वडील तिथं जनावरासारखं राबतात, जनावरासारखं राबतात, प्रचंड मेहनत करतात, अतिशय मेहनत करतात. त्यांचं म्हणणं एकच आहे, माझं लेकरू घडलं पाहिजे, लेकरू माझं घडलं पाहिजे, माझं लेकरू चांगलं बनलं पाहिजे, ही वेळ माझ्या लेकरावरती नाही आली पाहिजे. बघा, आज आपण आपणाला हवं ते करू शकतो, पण आपल्या बापाला हवं ते करता येत नाही. जर आपल्या बापानं आज ठरवला की आज मी शेतालाच जाणार नाही, जमतंय का बघा. आपल्या आईनं ठरवले आज की आज मी शेतालाच जाणार नाही, जमतंय का बघा. नाही जमत हो, अजिबात नाही जमत. ते जनावरं उपाशी मारतात म्हणून आपला बाप शेतामध्ये जातोच, एखादा वैरणीचा भारा घेऊन येतोच.
आपली आई शेतामध्ये खुरपायला जर त्या पातीवरती बसली, वरून पाऊस आलं तर तिच्या डोळ्यात पाणी येतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. अरे झड लागून जर बसली, आभाळ आलंय, झड लागून बसली तर हे एवढं राहिलेलं जे काही वळभर रान आहे ते तसंच शिल्लक राहून जाईल. तिथं प्रचंड तण वापलेलं राहील आणि पुन्हा ते तण आम्हाला सरणार नाही का, म्हणजे ते पिकाला वर येऊ देणार नाही. म्हणून ती पावसामध्ये भिजत भिजत त्या पातीवरून न उठता पावसात भिजत भिजत गाणे म्हणत खुरपते. सोयाबीन काढायच्या दिवसामध्ये पाऊस येतं, सोयाबीन कापून रानावरती पडलंय, आपले आई वडील जमा करतात. त्यावेळेला वरून पाऊस, मुसळधार पाऊस जरी आला तरी बाप आपला जाऊन त्या आडोशाला बसत नाही किंवा झाडाखाली बसत नाही. त्याचा जीव त्या सोयाबीनमध्ये अडकलेला असतो. जर सोयाबीन भिजत असेल तर आपला बाप आपल्या शरीराची तमा बाळगत नाही, फिकीर करत नाही. मी आजारी पडलो तरी चालेल, पण ती रानावरचं सोयाबीन नाही भिजलं पाहिजे, कारण आजपर्यंत मी केलेल्या कामाचं ते फळ आहे. त्यामुळं आपले आई वडील प्रचंड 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 मेहनत करतात, जनावरासारखं राबतात. बघा, उन्हाळ्यातले दिवस असतात, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रचंड असं तापलेलं ऊन असतं आणि त्या तापलेल्या उन्हामध्ये आपला बाप त्या नांगराच्या मागे चालत असतो, त्या नांगराच्या मागे चालत असतो. अंगातून घामाच्या धारा खाली गळतात, अंगामध्ये फाटलेलं बनेल आहे, पायात चप्पल नाही, बूट नाही, असला तरी बाप आपला काढून बाजूला ठेवतो. हो, पायातला चप्पल, जोडा, बूट काढून बाप आपला बाजूला ठेवतो. का बरं? अरे त्या ढेकळामध्ये, त्या दसकटामध्ये लागून ते काही दसकट घुसून माझा बूट फाटेल, चप्पल तुटेल, माझा नवीन घेतलेला चप्पल आहे, तुटेल, फाटेल, म्हणून तो बाप बाजूला काढून ठेवतो. बऱ्याच वेळेला बापाच्या पायात चप्पल बूट जोडा तुटलेला असतो, हो, फाटलेला असतो, तीन जागी शिवलेला असतो. तो तुटलेला फाटलेला चप्पल बूट आपला बाप त्याला शिवून वापरतो, शिवून वापरतो. तेही तो बाजूला काढून ठेवतो, अंगावरलं फाटलेलं बनेलही काढायला टांगून ठेवतो आणि उघड्या पाठीवरती तो नांगराच्या पाठीमागं गाणे म्हणत त्या नांगराच्या मागं चालत असतो, गाणे म्हणत चालत असतो. अनवाणी पायानं गाणे म्हणत गाणे म्हणत तो नांगराच्या मागं चालतो. पायामध्ये दसकट घुसतात, पायामध्ये काटे घुसतात, पायामध्ये तुराट्या घुसतात.
तो म्हणतो, माझ्या पायामध्ये कितीही काटे घुसले तरी चालतील, माझ्या पायामध्ये कितीही खडे टोचले तरी चालतील, माझ्या पायातून कितीही रक्त आलं तरी चालेल, पण माझ्या पोरीच्या पायामध्ये खडा सुद्धा टोचता कामा नये, माझ्या पोराच्या पायामध्ये खडा सुद्धा टोचता कामा नये. अरे अनवाणी पायानं चालणारा बाप तुम्हाला ब्रँडेड कंपनीचे बूट आणि चप्पल घेऊन देतो, यालाच बाप म्हणतात. ज्याच्या अंगावरती फाटलेले कपडे आहेत, ज्याच्या अंगावरती कपडे नाहीत, असलेले कपडे झाडाला टांगून ठेवून गाणं म्हणत म्हणत त्या अवताच्या मागं चालतोय, अंगावरती ऊन झेलतोय, अंगातून घाम खाली गळतोय, तो उघड्या अंगानं तो चालतोय, तो ठिगळाचे कपडे वापरतोय, पण तुम्हाला मात्र ब्रँडेड कंपनीचे कपडे घेऊन देतोय, तुमच्या मनावरती तुम्हाला कपडे घेऊन देतोय. त्याची अपेक्षा एकच आहे, आपल्या पोरांनी शिकावं, आपल्या पोरींनी शिकावं, मन लावून शिकावं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, जर आपणाला आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर दिवसभरातून एक वेळा दुपारच्या वेळेला जेवत असताना आपल्या आई वडिलांची आठवण काढायची. आत्ता या वेळेला माझा बाप शेतामध्ये काय करत असेल, आत्ता माझी आई शेतामध्ये काय करत असेल, एकदा आठवण काढा. एक मिनिट तुम्ही दिवसभरात जर त्यांची आठवण काढलात तर तो तुम्ही एक मिनिट तुम्ही जे आठवण काढले आहे तो एक मिनिट तुमच्या आयुष्याला कलाटणी दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मेहनत घ्या, तुम्ही कष्ट करा, तुम्ही अभ्यास करा. मला खात्री आहे गरिबाच्या लेकरांनी, शेतकऱ्याच्या लेकरांनी जर एकदा ठरवलं ना, ते सक्सेस होऊन दाखवतात, ते यशस्वी होऊन दाखवतात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आम्ही ठरवतच नाही, आम्ही ठरवतच नाही. तुम्ही ठरवा, मला काहीतरी बनायचं आहे, मला यशस्वी व्हायचं आहे, मला 10वीच्या वर्गामधून पहिला क्रमांक मिळवायचा आहे, मला स्कॉलरशिपला पात्र ठरायचं आहे, मला नवोदयला यशस्वी व्हायचं आहे, नवोदयसाठी मला पात्र ठरायचं आहे. तुम्ही ठरवा, 100% तुम्ही यशस्वी व्हाल. बघा, थोडंसं विचार करा. जर तुम्ही नवोदयसाठी पात्र ठरलात, तुम्ही शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलात, तुम्ही 10वीच्या परीक्षेमध्ये 100% मार्क मिळवलात, 98% मार्क मिळवलात आणि तुमचा वर्गातून, तुमचा शाळेमधून पहिला क्रमांक आलाय, केंद्रातून पहिला क्रमांक आलाय. समजा शाळेच्या समोर बॅनरवरती तुमचा फोटो लागलाय, बॅनरवरती फोटो लागलाय, गावामध्ये कुठंतरी चौकामध्ये ग्रामपंचायतला तुमचा कुठेतरी फोटो लागलाय, पेपरला एखाद्या बातमी आली आहे, आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या हातामध्ये तो पेपर आहे. आपली आई पेपर वाचते, आपले वडील पेपर वाचतायत. अरे, माझ्या लेकराचा फोटो पेपरला आलाय, माझं लेकरू 10वीच्या वर्गामधून पहिला आलंय, माझ्या पोरीचा नवोदयला नंबर लागलाय, स्कॉलरशिपला माझी पोरगी पात्र ठरले आणि ती बातमी पेपरला आली आहे. आपल्या आईच्या हातात पेपर आहे, आपल्या वडिलांच्या हातामध्ये पेपर आहे. त्यांना किती आनंद होईल याचा विचार करा. अरे, त्यांच्या डोळ्यामधून आनंदाचे अश्रू खाली ओघळलेले तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांच्या डोळ्यामधून आनंदाश्रू खाली गळत असलेले तुम्हाला पाहायला मिळतील. तो पेपर ओला झालेला, आनंद अश्रूने तो पेपर ओला झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपल्या आई वडिलांना ही संधी उपलब्ध करून देण्याची संधी तुमच्या हातात आहे. हा योग आपल्या आई वडिलांना उपलब्ध करून देण्याची संधी सोडू नका, दौडू नका. करा, प्रयत्न करा, मेहनत करा. तुम्ही जर ठरवलात ना, 100% तुमचं उद्दिष्ट तुम्ही साध्य करून दाखवाल, मला खात्री आहे. त्यासाठी आपण ठरवणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या लेकरांनी जर ठरवलं तर ते यश मिळवून दाखवतात, यशस्वी होऊन दाखवतात. शेतकरी आणि शेतमजुरांची लेकरं ही रान फुलासारखी असतात. माळ रानावरच्या रान फुलासारखी ही लेकरं असतात. आणि ह्या माळ रानावरच्या रान फुलांना जर वेळेवरती ऊन, वारा, पाऊस मिळाला तर ही इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात बहरतात की शहरामधल्या गुलाबापेक्षा आणि कमळापेक्षा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं उमलू आणि फुलू शकतात. त्यामुळं तुम्ही ठरवा, विचार करा आणि कामाला लागा. अभ्यास करायला सुरुवात करा. आजपर्यंत तुम्ही केला नाही, सोडून द्या. तुम्हाला आज लिहायला येत नाही, वाचायला येत नाही, सोडून द्या. तुम्हाला आज गणित जमत नाही, तुम्हाला इंग्रजी जमत नाही, सोडून द्या. पण आजपासून सुरुवात करा, आजपासून सुरुवात करा. ठरवा तुम्ही, आजपासून करायचंय मला. तुम्ही आत्ता ठरवलात ना, आज इथला प्रत्येक विद्यार्थी 90%च्या पुढे जाऊ शकतो. प्रत्येक विद्यार्थी 90%च्या पुढे जाऊ शकतो. ठरवा, कामाला लागा, वेळ वाया घालवू नका, वेळ वाया घालवू नका. हा वेळ तुमच्या जीवनातला अतिशय अनमोल असा वेळ आहे. आणि जे विद्यार्थी या वेळेचा दुरुपयोग करतात, वेळेचा उपयोग करून घेऊ शकत नाहीत, ते विद्यार्थी भविष्यात त्यांना खूप हाल अपेष्टा सहन करायची वेळ येते. त्यामुळं जर तुम्हाला यशस्वी जीवन जगायचं असेल, आयुष्यभर तुम्हाला स्वाभिमानानं जीवन जगायचं असेल, ताठ मानेनं जीवन जगायचं असेल, आपल्या आई वडिलांची मान ताठ करायचं असेल, तर तुम्ही थोडेच दिवस अभ्यास करा.
ह्या विद्यार्थी दशेमधले 3-4 वर्ष तुम्ही मन लावून अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा, आयुष्यभर तुम्ही सुखानं जीवन जगू शकता. करणार का अभ्यास? कोण कोण करतंय? कोण कोण करणार आहे सुरुवात सांगा. एवढे जण, ठीक आहे. एवढ्यामधल्या एक 10-5 विद्यार्थ्यांनी जरी प्रेरणा घेतली तरी मी तुमच्यासमोर येऊन जे काही बेंबीच्या देठापासून ओरडतोय, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, ते माझं बोलणं सार्थक ठरलं असं मी म्हणेन. मला खात्री आहे की आपले विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं अभ्यासाला सुरुवात करतील आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या गावाचं नाव रोशन करण्यासाठी प्रयत्न करतील याची मला खात्री आहे. सरांनी मला आल्यानंतर बोलायला सांगितलं, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि तुम्ही अतिशय शांत पद्धतीनं ऐकून घेतला, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.